सो हाय, हॅलो, नमस्कार. माय लाईफ चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. तर आज करणार आहे मसाले भात. त्यासाठी मी 3 पळ्या तेल टाकलं आहे, जिरी मोहरी टाकलेली आहे. जिरी मोहरी कशी तडतड तडतड तडाखली की तिचा वास हा संपूर्ण जेवणाला, म्हणजे जो पदार्थ आपण केलेला आहे त्याच्या छोट्याशा छोट्या बाईटला लागतो. त्यामुळं जिरी मोहरी छान तडतडली की लसूण ॲड केलेला आहे. लसूण मी ठेचूनच टाकलेला आहे. कढीपत्ता कसा नाचतोय पहा. कढीपत्ता झाल्यानंतरून कांदा टाकणार आहे. कांदा बारीक छान चिरून घेतलेला आहे. कांदा लालसर भाजत आल्यावरती त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं. मीठ टाकल्यामुळं कांदा हा पटकन भाजलाही जातो आणि कांद्याला शोभते मीठ. सॉरी, थोडे लेट व्हिडिओ झाले, त्याच्याबद्दल मी तुमची माफी मागते. व्हिडिओ आता इथून पुढे कंपल्सरी येईन. व्हिडिओ नक्की पाहत जा, लाईक करत जा. छान भाजून घेतलं की कांद्याचा सगळा वासही जातो आणि खायलाही छान कांदा लागतो. तर मीठ टाकून अजून एकदा उलथंपालथं करून घेणार आहे. आता टाकते टॅमॅटो. टॅमॅटोचाही सगळा रस उतरून घ्यायचा, छान परतून घ्यायचं टॅमॅटो तेलामध्ये. हा भात मी मुलींना शाळेत भेटलेले आहे तांदूळ. अंगणवाडी सेविका ज्या असतात ना त्यांच्याकडून आपल्यापर्यंत पोचतं महाराष्ट्र शासनाकडून मुलांसाठी येणारी कोणतीही पदार्थ. तर आता त्याच्यामध्ये बटाटे ॲड केलेले आहेत. बिर्याणी मसाला, घरचा आपला मसाला, हळद, एवढे हे 3 जिन्नस टाकले तरी भरपूर काही होतं. त्याच्यासाठी 12 गावचे 12 मसाले टाकायची काहीही गरज नसती. बाईच्या हातालाच चव असती. त्याच्यासाठी मसाल्यांमध्ये काहीसुद्धा जादू नसते. हा थोडंसं इकडचं तिकडं करण्यासाठी ज्या पद्धतीने आपण स्वयंपाक करतो आहे, म्हणजे आता बिर्याणी केली तर बिर्याणी मसाला किंवा मटण केलं आहे तर मटण मसाला, एवढे मसाले असले तरी भरपूर काही होऊन जातं. त्याच्यासाठी खंडीभर मसाले घालायची गरज नसते. मला तर हेच वाटतं आणि मी तुम्हालाही हेच सांगणार.
आता टाकूयात ओंजळभर शेंगदाणे. त्यांनी छान शेंगदाणा भातासोबत शिजला की शेंगदाण्यालाही भाताचा सगळा वास लागून जातो, त्यामुळं अप्रतिम भात लागतो. आता छान हलवून एकदा, हा घरचा मसाला आहे, मी विकतचा मसाला शक्यतो जास्त वापरतच नाही. एखादा जर पदार्थ खास करायचा असेल तरच आपला विकतचा मसाला असतो, नाहीतर प्रत्येक भाजीला तुम्ही पाहता घरचा मसालाच असतो आणि घरकुल. तर पाणी छान खळखळ उकळायला लागलं की त्याच्यामध्ये भात टाकायचा. भात मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, तुमच्या मुलांना जरी भेटत असेल तरी टाकून देऊ नका, प्लीज खाऊन टाका. शासन आपल्यासाठी काहीतरी करतंय, गरीब मोठं नसतं त्याच्यामध्ये काही. हे महाराष्ट्र शासनाकडून आलेल्या मुलांसाठी तुरीची डाळ घालून भात आहे. ह्याच्यामध्ये सगळं असतं, जिरी, मोहरी, तुरीची डाळ, तांदूळ, हळद हे सगळं लावून दिलेलं आहे. आणि ही 6 महिन्यांपर्यंत चालतं. 6 पॅकेट फोडलं आणि तुम्ही थोडासा भात केला तर एका बंद डब्यामध्ये ही ठेवून द्या, म्हणजे त्याला कसलाही त्रास होणार नाही आणि खराबही होणार नाही ते. मी हे 1 किलोचं पॅकेट आहे, मी 1 किलोचा भात करणार आहे, त्यामुळे मी सगळं फोडून घेतलं आहे. मी तरीही ह्याच्यामध्ये कसले हे धुवून ह्याचा भात करायचा नाही आहे, त्याला जे मिश्रण लावलेलं आहे ते धुवून खरं जाईन त्यामुळं. हे पहा, इथं तुम्हाला पांढरं दिसत असन पण ते पिवळं आहे तांदूळ, त्याच्यामध्ये डाळसुद्धा आहे, जिरी मोहरीसुद्धा आहे आणि हळदसुद्धा त्याला लावलेली, थोडासा मसालाही आहे. म्हणजे मी एकदा नुसता करून बघितला होता, त्याच्यात काहीच टाकलं नव्हतं, आपण पांढरा भात जसा शिजवतो तसा शिजवला होता, तरीसुद्धा मुलांसाठी खूप छान झाला होता तो. पण ह्या पद्धतीने एकदा करून पहा, अप्रतिम लागतो, मुलंही आवडीने खातात. हे केल्यानंतरून दुसरं काही करायची गरजच लागत नाही. मी खडे खडे समजून मोहरी दोनदा तीनदा काढली, नंतरून म्हटलं अरे ही खडे नाही आहेत, ही तर आहे मोहरी, त्यामुळं मी काढायचंच बंद केलं. आता पाणी छान उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळं तांदूळ टाकून घेऊयात. आणि खेडेगाव असल्यावरती असं जे काही भेटतं शासनाचा लाभ नाही का, म्हणजे आल्याला कोणीही सोडत नाही. शहरातही असंच असन, पण आमच्या इकडं ह्या पद्धतीने भेटलं आहे, तुमच्या इकडं भेटलं आहे का नाही हे कमेंटमध्ये सांगा.
आता छान 4 शिट्ट्या काढून घेतल्या की मस्त असा मसाले भात तयार होतो, जो बिर्याणीच्या वासात होतो. त्यामुळं त्या वासामुळं मुलं आवडीने खात्यात की छान झाला आहे म्हणून. आता 2-3 शिट्ट्या करून घेते. 3 शिट्ट्यांमध्ये होतं, पण मी 4 शिट्ट्या करते, कारण की नाही का शिजलं आहे का नाही ही मनात भीती असती. सगळे ताट घेऊन बसलेले असतात, त्यामुळं. काही काही लोक म्हणतील की अरे ही तर आधी त्या घरात स्वयंपाक करायची, आता इकडं का आली आहे गॅस घेऊन? तर आता फरशीच्या घरातच स्वयंपाक खुले आणलेले आहे, कारण की त्या घरामध्ये असं सगळीकडून पाणी येऊन खूप ओलं ओलं होत होतं आणि ते घर पडण्यासारखंही झालेलं आहे. त्यामुळं तिथं काहीही नाही ठेवलेलं. आता आता सगळं इकडंच आणलेलं आहे. त्यामुळं टेबलवरती गॅस ठेवलेला आहे आणि मग स्वयंपाक करताना गॅस खाली घ्यावा लागतो, त्यामुळं सगळं इथंच आणलं आहे. आता मस्त असा भात तयार आहे आपला. बघा किती सुटसुटीत झालेला आहे, कोणत्याही प्रकारचा असा चिकचिकटपणा त्याला राहिलेला नाही आहे. मस्त असा कुकर उघडल्या उघडल्या जो वास सुटला, धूर वा, त्या धुरासोबत इतकं छान वाटलं का नाही खाताना पण आणि बघताना पण. तुम्हाला ताटलीत काढून दाखवते भात की किती छान असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आमच्या इथले काही काही माणसं हे असं भेटलेलं खात नाहीत. मागच्या वेळेस भेटलं होतं, मी मान्य करते की जरा खराब होतं ते, त्याच्यामध्ये तेल टाकून दिलं होतं त्यांनी, त्यामुळं काय झालं होतं सगळा त्याला तेलाचा कुमट कुमट वास येत होता, त्यामुळं कोणीही खाल्लं नाही. ज्यांनी त्यांनी गुरांना टाकलं, कोणी कोंबड्यांना टाकलं, कोंबड्यासुद्धा खात नव्हत्या, इतकी बिकट परिस्थिती झाली होती. आणि देतात तर असं ना लई माल देतात.